अरे काना असून घरी तुझ्या, अरे काना असून घरी तुझ्या दह्या दुधाचे भरलेले माठ. कान्हा, राधा तुला काय म्हणते? अरे तुझ्या पण घरात त्या दह्या दुधाचे माठ भरलेले आहेत, तू पण एक गवळ्याचाच पोर आहेस, मग तुझ्या घरात पण आहे ना अगदी हवा तसा डेर दाबून चेपून भरलेला आहे. म्हणून राधा तुला म्हणते, अरे काना असून तुझ्या घरी भरलेले दह्या दुधाचे माठ, मग घेऊन सवंगडी येतो कान्हा, अरे आमची आडवा वाट. मग जाता मथुरे बाजारी, आम्ही जाता मथुरे बाजारी, हा धरतो नेहमी आमचीच पाट. मनाही सोडणार तुला आज मी कान्हा, अरे या राधेशी आज पडले तुझ्याशी गाठ. कान्हा, आज राधा तुला एकट्यालाच नाही, पण सोबत जे तुझं सवंगडी आहे बरंच आहे, तुमच्या पण बरंच आहे, त्यांना पण आज सोडणार नाही बुवा. म्हणून सांगताय, जे काय बोलतोय जे काय बोलतोय ते शब्दानी शब्द खरा लिया. गीतेवर हात ठेवून सांगतोय, खरा बोलेल खोटा बोलणार नाही. तसं माझा शब्द मेल्यानो मी गातोय एक आणि बुवाच्या कानात जाऊन दुसराच भरताव काहीतरी. मग आता बुवा म्हणतात हे काय मला बोलत नाही. बुवा मी ते शब्द सोडलेच तुम्हाला बोलायचं, नाही तर मी बुवाना बोलायचो आहे ना, काली चोच, काल्या चोचीचा पोपट, असं म्हणजे सुपारीची खंडा, असं त्यांचे शब्द होत ते मी बोलायचो. पण मी आज बोलणार बुवा सॉरी, आता एकदा फक्त बोललोय तो मान्यमान करून घ्या. आणि म्हणून आज मंगळवार आहे, बायांचा वार आहे. आग स्वयंपाक कर तू डाल भात, हिऱ्या मिऱ्याची चटणी वाट. आज ते माझ्या गवळणीला भाग देतील, कारण आज गवळण माझी काय प्रेमाची नाही, मग बुवा अगदी तापून चुपून येतील. म्हणून म्हणतोय, आग स्वयंपाक कर तू डाल भात, हिऱ्या मिऱ्याची चटणी वाट, जेवायला बघतान वाट ग बाया, जेवाया बघतान वाट ग. अग साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग. ऐका मित्रांनो ऐका, गमतीशीर विषय आहे बुवा. आज तुम्हाला कानातली भोका नाही म्हणत, पण कान उघडे ठेवा, बाकीचा सगळा बाजूला ठेवा, पण कान पहिला इकडे लावा. म्हणून म्हणतोय, अरे तू कशाला करतोस हाटर, काना धरून आमची पाठर. काना तू हट्ट कशाला धरतोयस, म्हणजे आमची पाठ कशाला धरतोयस तू, म्हणून म्हणतोय. अरे तू कशाला करतोस हाटर, काना धरून आमची पाठर, मग फोडाया बघतोस माठर, आमचं फोडाया बघतोस माठर. काना आम्ही मथुरेच्या बाजाराला चाललोय, आम्ही आमच्या आपल्या चाललोय, तू आमच्या वाट्यात येऊन आमची वाट कशाला अडवतोयस? बरं अडवतोयस ते अडवतोयस, वरनं आमचं माठ पण फोडतोयस. म्हणून म्हणतोय, का फोडतोस आमचं माठर, तू का फोडतोस आमचं माठर. आर लांबोरे, बघा मित्रांनो, आर लांबोरे, विकास सखाराम लांबोरे यांचा नाव ऐका एकदा परत. विकास सर तुमचा करतो वर, म्हणून म्हणतोय विकास सखाराम लांबोरे. पण मी काय म्हणतोय, अरे लांबोरे. राधा म्हणते कानाला, लांब हो, इथं पाहिला नाहीसा हो, आमच्या वाटत कशाला येतोयस? अरे लांब हो रे, नको अडवू तू आमची वाट र. राधा काय म्हणते, अरे लांब हो रे, नको अडवू तू आमची वाट र, आणि जाऊनी तुझ्या घरची जाऊन चाटर. बरोबर आहे ना? आमच्या कशाला येतोय? तुझ्या पण घरात अगदी दह्या दुधाने डेरं भरलेलंच आहे, हाय गाय नाही कसली. मग लांब हो, लांब हो रे, इथनं नाहीसा हो पहिला तुझ्या घरात जा. म्हणजे आमचा माठ फोडण्यापेक्षा तुझ्या घरची जाऊन चाट र, घरची खालची चाट नाही तर वरची चाट, पण तुझ्या घरची चाट, आमच्याकडे कशाला? बरोबर आहे ना? काय चाट? घागर, वरची चाट, खालची चाट, कुठली पण चाट, पण तुझ्या घरची चाट. आता म्हण काय बोललं, काय बोलला, असा दी भिव भिव मी भिवतोय तुला भिव. ए ए कोतवाल कंपनी त्याला खुर्ची द्या. तुम्ही बोलायचं नाही कुणी अजिबात, बुवाना तुमच्या ऐकू द्या. म्हणून म्हणतोय तू कशाला करतोस हाटर. इंट्रो देता वाय काय? हा द्या मग, द्या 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 भ्यायलाच्या भर द्या. ये ये आहो ये.
तू कशाला करतोस हाटर काना धरून आमची पाटर, कशाला करतोस हाटर काना धरून आमची पाटर, पोडा या बघतोस माटर, पोडा या बघतोस माटर. अरे लांबोरे नको अडवू तू आमची वाटर, जाऊनी तुझ्या घरची घागर चाटर. लांबोरे नको अडवू तू आमची वाटर, जाऊनी तुझ्या घरची घागर चाटर.
लांबोरे नको अडवू तू आमची वाटर, जाऊनी तुझ्या घरची घागर चाटर. लांबोरे नको अडवू तू आमची वाटर, जाऊनी तुझ्या घरची घागर चाटर.
माट करुनी माट भरुनी आम्ही निघालो बाजाराला ग,
निघालो बाजाराला ग, आम्ही निघालो बाजाराला ग.
विकता घरुनी रस्ता धरुनी लागली चाहूल या चोराला ग,
चाहूल या चोराला ग, लागली चाहूल या चोराला ग.
अन गोकुळच्या या चोराची या या हराम खोराची, गोकुळच्या या चोराची या या हराम खोराची, पडले माझ्याशी गाठर, अग पडले माझ्याशी गाठर. अरे लांबोरे नको अडवू तू आमची वाटर, जाऊनी तुझ्या घरची घागर चाटर. लांबोरे नको अडवू तू आमची वाटर, जाऊनी तुझ्या घरची घागर चाटर.
लांबोरे नको अडवू तू आमची वाटर, जाऊनी तुझ्या घरची घागर चाटर. लांबोरे नको अडवू तू आमची वाटर, जाऊनी तुझ्या घरची घागर चाटर.
तू धावूनी वेळ पाहुनी नको छळाया येऊ मला र,
छळाया येऊ मला र, नको छळाया येऊ मला र.
मग जाऊनी जीव लावूनी दूध पियाला देईन तुला र,
पियाला देईल तुला र, दूध तुझ्याला देईन तुला.
ठेवलंय तुला रे झाकून, बघतोस कशाला वाकून. ठेवलंय तुला रे झाकून, बघतोस कशाला वाकून. खा धरून हातात काठर, दोन हातात धरून काठर. अरे लांब हो, लांब हो, लांब हो रे, लांब हो रे. कशाला आमची वाट अडवतोयस? आम्हाला जाऊ दे ना आमच्या वाटेला. अरे लांबोरे नको अडवूस आमची वाट र, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट र. लांबोरे नको अडवूस आमची वाट र, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट र.
लांबोरे नको अडवू तू आमची वाट र, अरे जाऊनी तुझ्या घरची घागर चाट र. अरे लांबोरे नको अडवू तू आमची वाट र, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट र.
तू कशाला करतोस हाट र, धरून आमची पाट र. कशाला करतोस हाट र, धरून आमची पाट र. फोडाया बघतोस वाट र, आमच्या फोडाया बघतोस वाट र.
अरे लांबोरे नको अडवू तू आमची वाट र, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट र. लांबोरे नको अडवू तू आमची वाट र, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट र. लांबोरे नको अडवू तू आमची वाट र, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट र.
अरे लांबोरे लांबोरे नको अडवू तू आमची वाट र, आणि जाऊनी तुझ्या घरची घागर चाट र. आणि म्हणून मित्रांनो.